नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. चैत्र शुद्ध 1 दिनांक 30 मार्च 2025 रोजी आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा सण भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. शालिवाहन शक 1947 विश्वावसू नाम संवत्सर सुरू होणार असून संवत्सराचा पहिला दिवस अर्थातच गुढीपाडवा. 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जाणारा मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नवीन उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी ही समृद्धीचं आणि विजयाचं प्रतीक मानलं जातं. नूतन संवत्सर प्रारंभ या दिवसापासूनच होत असून मराठी नवीन वर्षाचा प्रारंभ होतो. हा दिवस वर्षातील 3.5 मुख्य मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी नवीन कार्याचा शुभारंभ केला जातो. गुढीपाडव्यापासून विश्वावसू नाम संवत्सर शालिवाहन शक 1947 सुरू होत आहे. यंदा चैत्र महिन्यातील प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी संध्याकाळी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होणार असून ती 30 मार्च दुपारी 12 वाजून 49 मिनिटांपर्यंत असणार आहे. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार 30 मार्च रोजी गुढीपाडवा हा सण साजरा केला जाईल. याच दिवशी रामनवरात्र आणि चैत्र नवरात्राला देखील प्रारंभ होतो आणि म्हणूनच पहाटे सूर्योदयापूर्वी उठून सुगंधी तेल उटणं लावून अभ्यंग स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. अभ्यंग स्नानानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून अंगणात श्री लक्ष्मी पद्म, गायत्री पद्म, नवग्रहांची रांगोळी या प्रकारे रांगोळी काढून प्रवेशद्वारावर आंब्याचं तोरण बांधावं आणि सोबतच गुढी उभारावी. चैत्र शुद्ध प्रतिपदेला ध्वजारोहण करतात, म्हणजेच गुढी उभारतात. आता गुढी कशी उभारावी याचा आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. सूर्योदयापूर्वी एक चांगली वेळूची काठी घेऊन त्यास तेल लावून गरम पाण्याने स्वच्छ धुवून काढावी. त्या काठीला हळदी कुंकवाचे पट्टे ओढावेत. नंतर त्याच्या निमुळत्या टोकावर केशरी रंगाचे किंवा आपल्याकडे जे उपलब्ध असेल ते वस्त्र घडी करून ठेवून त्याच्यासोबतच कडुलिंबाचा पाला, चाफ्याच्या किंवा अन्य कुठल्या फुलांच्या तुम्हाला उपलब्ध असतील त्या फुलांची माळ, साखरेचे कंकण, गाठीची माळ, त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी बांधून घ्यावी. हे बांधून झाल्यानंतर त्यावर कलश सदृश एखादे पात्र उपडे झाकावे किंवा आपल्याकडे तांब्याचा तांबा असेल तो कलश आपण त्या ठिकाणी उपडा झाकावा. ही गुढी आपल्या प्रवेशद्वारासमोर उभी करावी. गुढीच्या खाली नैवेद्यासाठी काही भागात गहू ठेवले जातात. गुढीजवळ रांगोळी काढावी. दाराला आंब्याचे, झेंडूचे तोरण बांधावे आणि त्यासोबतच गुढी उभारण्याचा पुढील मंत्रही म्हणावा.
ब्रह्मध्वज नमस्तुते सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्ते अस्मिन संवत्सरे नित्यम मदगृहे मंगलम कुरु. याचा अर्थच असा आहे की ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजास माझा नमस्कार असो. सर्व प्रकारचे फळ मला मिळू दे. या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये नित्य मंगलमय वातावरण असावे ही प्रार्थना. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर ओम ब्रह्मध्वजाय नमः या नाममंत्राने पंचोपचार पूजा गुढीची करावी. गुढीची पूजा करून झाल्यानंतर ती गुढी उभारावी. घरातील पूजा झाल्यानंतर नवीन पंचांगावरील श्री गणपती बाप्पांचे पूजन करावे. पंचांगात प्रारंभी दिलेले संवत्सराचे जे फल आहे त्याचे वाचन करावे, श्रवण करावे. या दिवशी कडुलिंबाचा पाला, फुले, हिंग, जिरे, मिरे, ओवा आणि गूळ यांचे मिश्रण करून मिश्रण घरातील सर्वांनी घ्यावे. कडुलिंब हे अमृतापासून उत्पन्न झालेले मानले जाते आणि म्हणूनच त्याला जंतुनाशक, आरोग्यदायी असे मानतात. त्याचे सेवन आता प्रतिकात्मक मानले जात असले तरी देखील नित्य अनाशापोटी सेवन करत असल्यास शरीर सुदृढ आणि निरोगी होण्यास मदत होते. अनेक रोगांवर याचा उपयोग केला जातो. शुभ कार्याचा मंगल मुहूर्त पाडवाच मानतात, म्हणून या दिवशी कोणत्याही नवीन कार्याला सुरुवात केली जाते, शुभारंभ केला जातो. फक्त विवाह आणि उपनयन म्हणजेच मुंज केली जात नाही, त्याचे मुहूर्त नसतात. तसेच चैत्र महिन्यात वास्तुशांतीही करू नये असे देखील शास्त्रसंमत आहे. चैत्र नवरात्रात गुढीपाडव्यापासूनच रामनवरात्र देखील सुरू होतात. या रामनवरात्रा कालावधीमध्ये म्हणजेच गुढीपाडव्यापासून तर चैत्र रामनवमीपर्यंत रामरक्षा पठण करावे. रामरक्षा पठण करत असताना तुम्ही जर गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत रोज 9 9 या संख्येत रामरक्षा पठण करत असाल तर तुमची रामरक्षा सिद्ध होते आणि नंतर ती तुम्ही रोजच्या सेवेत, नित्यसेवेतही करू शकतात. गुढीपाडव्यालाच वर्षारंभ का मानतात याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. हिंदू वर्षारंभ शालिवाहन शकप्रमाण आहे व आपण तिथीप्रमाण मानतो. त्यामुळेच हिंदू धर्मात चैत्र हा प्रथम महिना असल्याने वर्षारंभ मानला गेलेला आहे. तिथी हे कालक्रमण सत्य माप आहे. कालगणनेचे हे सत्यमाप आहे. तिथी अनादी काळ दर्शवते. सृष्टी ही प्रवाह रूप अनादी आहे. कालक्रमण हे ब्रह्मदेवापासून आहे. आता आपण वराह कल्पात आहोत. या कल्पातील सातव्या मन्वंतरात आहोत. सातव्या मन्वंतरातील 28व्या युगात आपण आहोत. या 28व्या युगातील कलियुगात आपण आत्ता वावरत आहोत. कलियुगाच्या तिसऱ्या शालिवाहन शकात आहोत. शके 1946 वर्ष 29/3/2025ला संपणार आहे.
या गुढीपाडव्याला 30 मार्च 2025ला शके 1947 विश्वावसू नाम संवत्सर हे वर्ष चालू होणार आहे. आता बरेच लोक विचारतात, गुढीवर तांब्या हा उपडा का ठेवला जातो? त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. गुढीवरील तांब्या उपडा का ठेवतात? तर तांब्याची तोंड जमिनीकडे असल्याने तांब्याच्या कलशाच्या पोकळीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे तांब्यात असलेली कडुलिंबाची पाने, रेशमी वस्त्र हे शुभ लहरींनी भारित बनते. जमिनीच्या आकर्षण शक्तीमुळे हा रूपांतरित सगुण ऊर्जा प्रवाह जमिनीच्या दिशेने संक्रमित होण्यास मदत होते आणि त्याचे जमिनीवरील सूक्ष्म आच्छादन बनण्यास सहाय्यभूत होते. तांब्याची दिशा तिच्या सुलट ठेवली तर संपूर्णतः ऊर्ध्व दिशेने लहरींचे प्रक्षेपण झाल्याने जमीन लगतच्या कनिष्ठ आणि माध्यमिक स्तरांचे शुद्धीकरण न झाल्याने वायुमंडलातील फक्त ठराविक अशा ऊर्ध्व पट्ट्याचेच शुद्धीकरण होण्यास सहाय्य होते. याच उलट जर तुम्ही तांब्याच्या कलशाच्या तोंडाची दिशा जमिनीकडे ठेवता, त्यातून प्रक्षेपित होणाऱ्या लहरींचा फायदा जमिनीच्या लगतच्या आणि मध्यम पट्ट्यातील वायुमंडलाला त्याचबरोबर ऊर्ध्वमंडलाला देखील मिळण्यास मदत होते. म्हणून गुढीवरील तांब्या हा उपडा ठेवला जातो. ब्रह्मध्वजारोहण म्हणजेच गुढी उभारणे. शास्त्रोक्तरित्या गुढी उभारण्याची कृती जाणून घेऊया. सूर्योदयापूर्वीच एका वेळूच्या काठीला तेल लावून गरम पाण्याने स्नान घातले जाते. त्यानंतर काठीला हळदी कुंकाचे पट्टे ओढले जातात. नंतर काठीच्या टोकाला नवीन वस्त्र घडी करून ठेवावे. त्याच्यासोबतच कडुलिंबाचा पाला, चाफ्याच्या किंवा अन्यत्र तुमच्याकडे उपलब्ध असतील त्या फुलांची माळ घालावी. घरगाठीची माळ सोबत असावी. त्याचबरोबर पैसा आणि सुपारी देखील बांधावी. त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढलेला तांब्याचा कलश उपडा झाकावा आणि ही गुढी आपल्या घराच्या प्रवेशद्वारासमोर उभी करत पक्की बांधावी. त्यानंतर गुढीचे पूजन करताना कुठल्या पद्धतीने पूजन करावे ते जाणून घेऊया. सर्वप्रथम हात जोडून ब्रह्मध्वजाचे ध्यान म्हणावे. ओम ब्रह्मध्वज नमस्तुते सर्वाभीष्टफलप्रद प्राप्ते अस्मिन संवत्सरे नित्यम मदगृहे मंगलम कुरु. याप्रमाणे ध्यान मंत्र म्हणून झाल्यानंतर ओम ब्रह्मध्वजाय नमः ध्यायम ध्यायामी नमस्काराणी समर्पयामी अशा पद्धतीने नमस्कार करावा. गुढीवरील तांब्याच्या कलशावर कुंकवाने काढलेल्या स्वस्तिकाच्या मधोमध गंध, अक्षदा, हळदी कुंकू व्हावे. ओम ब्रह्मध्वजाय नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. ओम अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी, हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामी या पद्धतीने पूजन करावे. त्यानंतर गुढीला फुलांचा हार घालावा. ओम ब्रह्मध्वजाय नमः ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी या नाममंत्राने गुढीला हार घालावा. गुढीला त्यानंतर धूपदीप ओवाळावा. धूपम अग्रपयामी दीपम दर्शयामी याप्रमाणे मंत्र म्हणावेत. गुढीला मिरे, हिंग, मीठ, ओवा, साखर आणि कडुलिंबाच्या फुलांसह कोवळ्या पानांचे चूर्ण चिंचेत कालवून या मिश्रणाचा नैवेद्यही काही भागात दिला जातो आणि नंतर तोच नैवेद्य प्रसाद म्हणून सगळ्यांना कुटुंबातल्या व्यक्तींना वाटला जातो. ओम ब्रह्मध्वजाय नमः नैवेद्यम समर्पयामी असे म्हटले जाते. त्यानंतर गुढीला हात जोडून नमस्कार केला जातो. पूजेत जर काही चुकलं असेल तर त्या चुकांबद्दल गुढी देवतेची क्षमा मागितली जाते आणि शेवटी हातात पाणी घेऊन खालील मंत्र म्हणून पाणी तामणात सोडले जाते. अनेन मया यथाज्ञानेन यथामिलित उपचारद्रव्य कृतपंचोपचार पूजनेन श्री ब्रह्मध्वज देवता प्रियताम नमम या पद्धतीने पूजा करावी. पूजा करून झाल्यानंतर काही भागात गुढी दुपारी 12 वाजेच्या आत उतरवली जाते, तर काही भागात तिन्ही सांजेपर्यंत म्हणजेच संध्याकाळपर्यंत गुढी उभारलेली स्वरूपात ठेवली जाते. उगवत्या सूर्याला अर्घ्य देत नवीन वर्षाचे हसतमुखाने व पवित्र अंतःकरणाने स्वागत करावे, जेणेकरून येणारे नववर्ष सगळ्यांना समृद्धीचे आणि भरभराटीचे जाईल. त्यानंतर देवघरातील देवाजवळ एका पाटावर पंचांग मांडावे. त्या पंचांगाची पंचोपचार पूजा करावी. पंचांगावर असलेल्या गणपती बाप्पांचे ध्यान करून ओम रिद्धी सिद्धी सहित पंचांगस्थ गणपतये नमः या नाममंत्राने पंचांगाचे पंचोपचार पूजन करावे. नैवेद्यासाठी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य द्यावा. पूजनानंतर पंचांगातील पहिल्या पानावर असलेले संवत्सर फल वाचावे अथवा श्रवण करावे. या दिवशी महाराष्ट्रभर जागोजागी गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्रा काढल्या जातात. महाराष्ट्रीयन सण असला तरी देखील बऱ्याच ठिकाणीही हा सण उत्सव साजरा होताना पाहायला मिळतो. खरं तर सण उत्सव हे आपल्या संस्कृतीची ओळख आहे. संस्कृतीचे जतन याच माध्यमातून होत असते आणि म्हणूनच या उत्सवांना विशेष महत्त्व. हा नूतन संवत्सराचा प्रथम दिवस अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरा करावा. या पद्धतीने आजच्या या व्हिडिओमधून आपण गुढीपाडव्याबद्दल गुढी कशी उभारावी याची इत्थंभूत माहिती जाणून घेतली. मराठी नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आशा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेलच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.